नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. निमगुळ गावाजवळ गुजरात बस व मालट्रकचा भीषण अपघात. अपघातामध्ये दोघी ड्रायव्हर गंभीररित्या जखमी व त्यांना पुढील उपचारासाठी दोंडाईचा येथे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. दुपारी घडलेला हा अपघात, या अपघाताचा वेळेस दूरपर्यंत अशा वाहनांचा रांगा लागल्या होत्या, ट्रॉफिक जमा होती. गावकऱ्यांनी अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी मदत केल्यामुळे ट्रॉफिकही दूर करण्यात आली. तसेच बस व मालट्रक यांना जे सी बीच्या सहाय्याने बाजूला कडेला करण्यात आले व पूर्ववत अशी ट्रॉ पूर्ववत अशी वाहतूक या ठिकाणी गावकऱ्यांच्या मदतीने झाली. गावकरी हे देव म्हणून या ठिकाणी मदत कार्यासाठी धावून आल्याचे आपले निदर्शनास आले.